जुलै ते डिसेंबर 2020 मध्ये मुदत संपलेल्या ग्रामपंचायतीच्या निवडणुकांसाठी नांदगावसह निफाड तालुक्यातील 64 ग्रामपंचायतींमधील ग्रामीण भागातील ग्रामस्थांना ग्रामपंचायत निवडणुकीचे वेध लागले आहेत. ग्रामपंचायतीची मुदत संपली, नवीन निवडणुका पुढील महिन्या दोन महिन्यात होणार असल्यानं त्यांनी आपली तयारी सुरू केली आहे. निफाड तालुक्यातील सरपंच आरक्षण सोडत 14 डिसेंबरला होणार असून नांदगाव येथील ग्रामपंचायतीच्या मागील सरपंच यांच्या कारकिर्दीत गावातील स्मशानभूमीचा प्रश्न कायम आहे. Nashik जिल्ह्यातील पहिली अशी ही ग्रामपंचायत असेल की तिथे स्मशानभूमीची सुविधा नाही आणि शिवार रस्त्याचे खडतर काम रखडलेले आहे. तरी गावातील विकास घडवून आणण्यासाठी निवडणुकीच्या रिंगणात जगदंब ग्रुपचे संस्थापक या ग्रुपच्या माध्यमातून नवीन तरुण मंडळी निवडणुकीच्या रिंगणात उतरणार आहेत. नांदगाव येथील शिवसेनेचे कार्यकर्ते या ग्रामपंचायत निवडणुकीमध्ये तरुण मंडळीही राजकारणात सक्रिय होण्याच्या तयारीत आहेत. ग्रामपंचायत निवडणूक जानेवारी किंवा फेब्रुवारीच्या पहिल्या आठवड्यात होण्याची दाट शक्यता आहे. तरी नांदगावमधील प्रतिष्ठित असलेले अक्षय निकम, निलेश महाराज निकम, माजी उपसरपंच बाळासाहेब निकम, दत्तात्रय निकम, संदीप निकम, संतोष निकम, ज्ञानेश्वर नवले, कृष्णा वाघ, सचिन रुकारी यांच्या वतीनं तरुण पॅनलचं बांधणी करण्यात येईल अशी शक्यता वर्तवली जाते. तरी गावातील मंडळींनी या तरुण पिढीला निवडून देता येईल अशी जोरदार तयारी या शिवसेनेच्या कार्यकर्त्यांनी सुरू केली आहे. मुदत संपलेल्या ग्रामपंचायतीच्या निवडणुका तातडीनं घेण्याबाबत शासनाच्या हालचाली सुरू झालेल्या असल्यानं राजकारण्यांची पंढरी असलेल्या निवडणुकांचा ज्वर वाढू लागला आहे. जानेवारीतच निवडणुका होण्याची अधिक शक्यता असल्यानं नांदगावसह 64 ग्रामपंचायतीचा रणसंग्राम आता लागणार आहे. त्यामुळे आता गल्लीबोळांमध्ये चौकाचौकात मतदारांच्या निवडणुकीसाठीच्या गप्पा रंगत आहेत. Vedhnews साठी व्हिडिओ जर्नलिस्ट कैलास उपाध्याय, लासलगाव.